मस्त खुसखुशीत बाजरीचे खारवडे किंवा बाजरीचे सांडगे तळून खायला किंवा कच्चे असेच शेंगदाणासोबत खायला मस्त लागतात ना. तशी तर ही रेसिपी एकदम सोपी आहे बरं का, पण पीठ जर नीट शिजलं नाही तर मात्र सांडगे किंवा खारवडे सुकल्यानंतर चुरा होतात किंवा बऱ्याच वेळा सांडगे सुकण्याच्या आधीच बुरशी धरतात. असे प्रॉब्लेम्स येऊ नयेत म्हणून आज आपण इथं 1 किलो बाजरीचे खमंग खारवडे करतोय. परफेक्ट प्रमाण तर आहेच, पण पीठ शिजवण्यासाठी किती वेळ लागेल, पीठ शिजलं हे ओळखायचं कसं, सांडगे खराब होऊ नयेत म्हणून कोणती काळजी घ्यायची, अशा बऱ्याच लहान सहान टिप्स सांगितलात. एकदम सोपी रेसिपी आहे, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण वाळवणाचा पुढचा पदार्थ करतोय, तो म्हणजे माझा सगळ्यात आवडीचा, करायला सुद्धा आणि खायला सुद्धा, तो म्हणजे बाजरीचे खारवडे. आमच्याकडे खरं तर याला बाजरीचे सांडगे म्हटलं जातं, बऱ्याच ठिकाणी खारोडे म्हणतात, खूप वेगवेगळी नावं आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आज आपण बाजरीचे खारवडे करतोय. ते खारवडे किंवा बाजरीचं ते भरड शिजवत असताना जे खाली तळाला जे पीठ लागतं ना, त्याला खरवड म्हणतात, ती खायला मजा येते. तुम्हाला सुद्धा ती खरवड आवडते का हे मला लिहून कळवा. तर आज आपण बाजरीचे खारवडे करतोय. करायला खूप सोपा पदार्थ आहे. फक्त बऱ्याचदा काय होतं, पीठ नीट शिजलं नाही ना की सांडगे आपण घालतो पण ते सुकल्यानंतर एकदम त्याचा चुरा होतो, भुगा होतो. तसं होऊ नये म्हणून अगदी परफेक्ट टायमिंग दिलेलं आहे, परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. तर बाजरीचे सांडगे करण्यासाठी किंवा बाजरीचे खारोडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बाजरी. तर इथं मी 1 किलो बाजरी घेतली. तर बाजरी मी काय केली, रात्रीच 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. बाजरीमध्ये काय असतं ना, वर असे फोलपाटं खूप असतात त्याची, मग ती काय करावी लागते, 3-4 वेळा चांगली पाण्यामधून चोळून चोळून धुवायची. वर जी कुजलेली बाजरी येते किंवा जी त्याची सालपटं येतात ना, ती पूर्ण पाण्यामधनं काढून टाकायची. त्यामुळे आपल्याला अशी स्वच्छ बाजरी मिळते. जर तुम्ही खूप जास्त बाजरी अगदी एकदाच धुतली आणि त्याच्यामध्ये जर ती फोलपाटं असतील ना, तर ती कचकच त्या खारोड्यामध्ये लागते. तर बाजरी मी रात्री स्वच्छ धुवून घेतली आणि मग हिला साध्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलंय किंवा आपण याला 10 ते 12 तास सुद्धा भिजत ठेवू शकतो. तर बाजरी अगदी काय अशी मऊ भिजण्याची गरज नाहीये, रात्रभर किंवा 10 ते 12 तास भिजवली तरी चालते. आता हे बाजरीमधलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि बाजरी निथळून घ्यायची. तर मी एका चाळणीवर काढून घेते. तर बाजरीचं पाणी आपण काढून टाकलंय. बाजरी आता चाळणीवरच आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांसाठी निथळायला ठेवायची. तर बाजरी आपण एक 15 ते 20 मिनिटं चाळणीवर चांगली निथळून घेतली आहे. याच्यातलं जास्तीचं पाणी आहे ना, जेवढं शक्य होईल तेवढं काढून घेतलंय. आता इथं मी एक स्वच्छ कॉटनचा कपडा घेतलाय, कॉटनचंच कापड घ्यायचंय. आता यावर ही धुतलेली निथळलेली बाजरी काढायची, याला या कपड्यामध्ये घट्ट बांधायचंय.
आणि याला गाठ मारायची. तर याला बघा मी अशी घट्ट गाठ मारून घेतली आहे. आता एका भांड्यामध्ये याला असं ठेवायचं आणि याच्यावर असं काहीतरी अलगद झाकण ठेवून याला रात्रभर किंवा अजून एक 10 ते 15 तास असंच बांधून ठेवायचं. तर आपण याला आता दुसऱ्या दिवशी चेक करूयात. साधारण एक 10 ते 15 तास झाले असतील. हे गाठोडं मला असं उबदार लागतंय, कारण आपण याला थोडंसं दुसऱ्या एका कापडाने झाकून ठेवलं होतं जेणेकरून त्याच्यामध्ये ऊब तयार व्हावी म्हणून. याला उघडून बघू. तर हे बघा, या बाजरीला छान असे मोड आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. बाजरीला असे बारीक बारीक मोड आलेले आहेत. बाजरीला मोड आले तरी उत्तमच आहे, नाही आले तरीसुद्धा चालतील. एक 10 ते 12 तास याला बांधून तुम्ही लगेच सांडगे करायला किंवा पुढची प्रोसेस करायला घेऊ शकता. फक्त काय आहे ना, असे छान मोड आले की हे खारोडे चवीला सुद्धा चांगले लागतात आणि जास्त हलके फुलके होतात. आता ही बाजरी काही खूप ओलसर पण नाही किंवा खूप जास्त एकदम कोरडी नाही आहे. यावेळेसच आपल्याला ही बाजरी आता भरडून घ्यायची आहे. तर मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी बाजरी घेणार, साधारण अर्ध मिक्सरचं भांडं घ्यायचं. आणि आता याला जे डाव्या बाजूला पल्स मोड असतो, जे उलट्या बटनावर आपण फिरवतो, त्याला बंद चालू करत करत अगदी 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं. तर हे बघा, ही बाजरी मी अशी जाडसर वाटून घेतली, म्हणजे एकदम बारीक वाटायची नाही, पल्स मोडवर 2 ते 3 वेळा फिरवायचं. आणि हे बघा, अशी रवाळ ही बाजरी झाली पाहिजे, म्हणजे याची भरड करून घ्यायची आहे, अजिबात बारीक वाटायचं नाही. आपला दलिया कसा असतो, गव्हाचा जाड रवा जो आपण लापशीला वापरतो, आपल्याला तसं टेक्स्चर ठेवायचं आहे. तर याला मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि उरलेली बाजरी आपण अशीच थोडी थोडी करून भरडून घेऊ. तर हे बघा, आपण सगळी बाजरी भरडून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला परत एकदा टेक्स्चर दाखवते. अशी जाडसरच भरड पाहिजे, खूप बारीक वाटायचं नाही, नाहीतर मग ते सांडगे चांगले लागत नाही, तसे घशात दाटल्यासारखे होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. या भरडीच्या वर भरपूर येईल एवढं पाणी घालायचं. याला आता मिसळून घ्यायचं आहे. याला चांगलं मिसळून घेतलं. आता आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं आहे, अजिबात हलवायचं नाही किंवा धक्का लावायचं नाही. यामुळं काय होईल, याच्यातली बाजरी बाजरी खाली जाऊन बसते आणि बाजरीची जी काही जास्तीची सालं असतात ना, जी कचकच लागतात, ती वरच्यावर पाण्यावर येतील. तर एक 15 ते 20 मिनिटांनी बघा, या ज्वारीवरची जी काही कचकच आहे ती सगळी वर आलेली आहे. आता आपल्याला अगदी अलगद हे वरचं वरचं पाणी काढून टाकायचं आहे. तर वरचं वरचं पाणी आपण काढून टाकलंय. आता याच्यामध्ये परत भरपूर पाणी घालायचं आहे.
याला परत एकदा मिसळून घ्यायचं. आता याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा एक 10 ते 12 तासांसाठी असंच ठेवून देऊ. तर ही बाजरीची भरड मी रात्रभर पाण्यामध्ये घालून ठेवली होती आणि हे बघा, मला थोडासा जास्त उशीर झाला, म्हणजे खरं तर सकाळी सकाळी लवकर काढायचं, पण मला थोडा उशीर झाला त्यामुळे याच्यावर थोडासा फेस आलेला आहे. आता याला ना अगदी अलगद ठेवायचं आहे, जास्त ढवळायचं नाही आणि याच्या वरचं वरचं पाणी अलगद काढून टाकायचं आहे. हे बघा, जेवढं शक्य होईल तितकं वरचं पाणी मी अलगद काढून टाकलेलं आहे. आता हा जो खाली तयार झालेला चीक आहे हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण ठरवता येईल. आता इथं मी एक भांडं घेतलंय, या भांड्यामध्ये टाकून हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हा चीक मोजून घेतला तर हा जो कुंडा दिसतोय तो भरून आपला चीक तयार झालेला आहे. आता आपल्याला समप्रमाणात पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं. तर याच कुंड्याने आपण आता इतकंच पाणी मोजून घेऊया. आता हा चीक मी परत याच भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला पाणी मोजायला येईल. तर हे बघा, चीक आपला या भांड्यामध्ये एवढा कमी होता, म्हणजे हे भांडं भरून होतं, फक्त साधारणवर 1 इंचभर कमी होता, तर मी बरोबर तेवढंच पाणी घेतलंय. आता इथं मी चीक शिजवण्यासाठी एक मोठं आणि जाड तळाचं पातेलं गरम करत ठेवलंय, त्यामध्ये आपल्याला हे पाणी घालायचंय आणि या पाण्याला चांगली खळखळून उकळी आणायची. तर आपण 1 किलो बाजरी घेतलेली आहे, मग तुम्ही कितीही घ्या, अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या, 2 किलो घ्या, त्याचा चीक जेवढा तयार होतो ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही बाजरीचं प्रमाण कितीही घेतलं तरी चीक किती तयार होतो त्याच्यावर पाण्याचं प्रमाण ठरतं. आता एकीकडे आपलं पाणी उकळतंय तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊ. तर इथं मी घेतल्यात 15 ते 20 हिरव्या मिरच्या, 3 गड्डी लसूण घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. हे साहित्य आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे. त्याचसोबत इथं मी घेतलेत अर्धा कप पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ, अंदाजे 1-2 टीस्पून मीठ घेतलं आहे आणि 0.75 ते 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल. आता पहिल्यांदा आपण मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूण आणि जिरं याचं पाणी न घालता वाटण करून घेऊ. यामध्ये जिरंसुद्धा वाटून घ्यायचं, तुम्हाला पाहिजे तर थोडासा ओवासुद्धा इथं वापरू शकता. आणि याच्यामध्ये लसूण भरपूर वापरायचा, म्हणजे खारोडे चवीला खूप छान लागतात. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. तर आपली ही तयारी होत होती तोपर्यंत दुसरीकडे या पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. यामध्ये हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पांढरे तीळ. इथं मी मिरची वापरली आहे, हिरवी मिरची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरची पावडर वापरली तरी पण चालते. आणि घालायचे चवीपुरतं मीठ. याला मिसळून घ्यायचं आहे.
आता अजून एक गोष्ट माझी मगाशी सांगायची राहिली, ज्यावेळी पाण्याला उकळी येते ना त्यातलं साधारण एक वाटीभर पाणी बाजूला काढून ठेवा. इथं सांगितलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे, पण थोडंफार प्रमाण जास्त झालं तर मिश्रण जास्त पातळ होईल आणि शिजायला जास्त वेळ घेईल. मी काढलेलं नाही आहे, पण तुम्ही सेफर साईड म्हणून काढा आणि गरज लागली तर परत आपण याला घालू शकतो. आता इथे आपण गॅस कमीच ठेवायचा आहे आणि या पाण्यामध्ये आपण हा तयार करून घेतलेला चीक सोडायचा. लक्षात घ्या, चीक सोडत असताना पाणी उकळतं असलं पाहिजे. थोडासा चीक सोडून घेतला की याला मी हलवून घेते. तुम्ही जर दोघी जण मिळून करत असाल तर एकीने एका बाजूने चीक सोडायचा आणि दुसरीने ढवळून घ्यायचं. तर सगळा चीक घालून घेतला. आता याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे खूप पातळ वाटतंय, पण जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं हे दाटसर होत जातं. आता सुरुवातीला मी गॅस जरा मोठाच ठेवते एक 5 मिनिटांसाठी आणि याला थोडा दाटसरपणा येईपर्यंत ढवळून घेऊया. तर एक 5 मिनिटातच बघा, मी याला गॅस सुरुवातीला मोठाच ठेवला आणि माझी नजर आहे ह्याच्यावर. जर तुम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही तर गॅस मध्यम ठेवा, पण शक्यतो सुरुवातीचे 5 मिनिटं याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे याच्यात गुठळ्या होत नाहीत. तर मी मोठ्या गॅसवर याला 5 मिनिटं शिजवून घेतल्यावर बघा आता हे चांगलं घट्ट झालंय. आता इथून पुढे काय करायचं, याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचंय. आपल्याला याच्यावर ठेवायचंय झाकण. तर याला असंच झाकून मंद आचेवर शिजवूयात आणि दर 5-5 मिनिटांनी ढवळून घेऊ. तर अजून एक 40 मिनिटांनी आणि चीक पाण्यामध्ये टाकल्यापासून एकूण 45 ते 50 मिनिटांनी आता बघा आपलं हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. याच्यावर ना अशी साय धरल्यासारखी दिसते, याचा अर्थ आपलं पीठ चांगलं शिजलेलं आहे. आणि हे बघा, हे इतकं असं घट्ट झालेलं आहे अशा प्रकारे. म्हणजे आधी कसं एकदम स्मूथली पडत होतं, आता पडायला गेलं ना एकदम असं एकत्र बंच होऊन पडतंय. याचा अर्थ आपलं पीठ शिजलेलं आहे. तर इथं आपण 1 किलो बाजरी घेतली होती, त्याच्यापासून जेवढा चीक तयार झाला तो शिजण्यासाठी मला एकूण 45 ते 50 मिनिटं लागली. तर आता गॅस मी बंद केलाय. हे मिश्रण आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि पूर्ण गार करून घेऊ. तर एक अर्ध्या पाऊण तासामध्ये मिश्रण गार झालंय. गार झालंय म्हणजे अगदी पूर्ण गार झालं नाही, फक्त याला मी खालीवर करून घेत होते म्हणजे एकसारखं गार होईल. आणि वरचं वरचं गार झालेलं आहे आणि आतमध्ये थोडंसं पीठ कोमट आहे. आता आपण लगेच sandge घालायला घेऊयात. तुम्ही एकतर sandge हे मी आपलं जे गव्हाचं पोतं किंवा जे गव्हाचा जो कट्टा येतो ना त्याचं पोतं कापून ते वापरते. तुम्ही पॉलिथिन वापरू शकता किंवा ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं तरी चालेल. तर आता काय करायचं आहे, पाण्यामध्ये हात घ्यायचा आहे आणि याचे sandge किंवा खारोडे तोडायचे. आता आपण ज्यावेळी डाळीचे सांडगे करतो ना ते एकदम बारीक असतात, कारण आपण त्याची भाजी करतो, ते भाजीमध्ये शिजून परत मोठे होतात ना, म्हणून आधीच बारीक तोडायचे. पण हे खारोडे मात्र आपण तळून खातो, किंवा नुसतेच शेंगदाण्यासोबत कच्चे सुद्धा हे खाल्ले जातात, त्यामुळं हे थोडेसे मोठेच तोडायचे. किंचित पाण्याचं बोट घ्यायचं, खूप पण जास्त नाही, आणि हे खारोडे सोडायचे. आता हे थोडेसे अजून मिश्रण गरम आहे म्हणून हे मिश्रण थोडंसं पातळ दिसतंय, गार झालं की अजून हे घट्ट होईल. तर अशाच प्रकारे आपण हे सगळे खारोडे किंवा बाजरीचे सगळे सांडगे सोडून घेऊयात. आणि अजून एक टीप, हां, हे सांडगे असे पटपट व्हावेत असे वाटत असेल ना तर एक ताटभर सांडगे झाले की हात एकदा धुवून घ्या, म्हणजे मग हाताला चिकट नसतं ना, मग अगदी पटापट सांडगे घातले जातात. आता इथं मी हे सांडगे सगळे घालून घेते. तर सगळे सांडगे घालून झाल्यानंतर याला उन्हामध्ये आपल्याला जवळपास 3 ते 4 दिवस सुकवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीच्या दिवशी काय होतं ना, सांडगे वरून सुकतात, जर ऊन प्रॉपर आलं तर व्यवस्थित सुकतात, पण बऱ्याचदा काय होतं की खालून ओलसर असतात, तर ते थोडेसे उलटे करून घ्या. संध्याकाळच्या वेळी बऱ्यापैकी हलकंसं ओलं असतं, म्हणजे मग काय होतं ना, त्या बाजूने ते असे चिकटून बसणार नाहीत आणि व्यवस्थित सुकले जातील. तर इथं मी हे सगळे सांडगे घालून घेणार आहे आणि याला 3 ते 4 दिवस ऊन लावून सुकवून घ्यायचे. तर इथं बघा मी हे सगळे सांडगे घालून घेतलेले आहेत. तर 1 किलो बाजरी होती, तेवढे सांडगे मी एकटीने घातले तर मला 1 तास लागला. तुम्ही दोघी तिघी असाल तर 15-20 मिनिटात घालून होतील. तर आता हे सांडगे आपण 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊ. तर एक 3 ते 4 दिवस सुकल्यानंतर आपले हे खमंग बाजरीचे खारोडे तयार झालेले आहेत. एकदम असे हलके फुलके आणि खुसखुशीत झालेले आहेत, कारण इथं आपण योग्य पद्धत वापरली. तर 1 किलो बाजरी घेतली, तेवढ्या प्रमाणामध्ये आपले 700 ते 750 ग्रॅम म्हणजे एक पाऊण किलो खारोडे तयार होतात. यातले खारोडे असे थोडे थोडे सुकायला घातल्यानंतरच संपलेले आहेत. तर अंदाजे पाऊण किलो खारोडे तयार होतात 1 किलो बाजरी घेतली तर. आता हे खारोडे फक्त सुकवताना काय काळजी घ्यायची, जर तुमच्याकडे ऊन येत आहे तर उन्हामध्ये सुकवा, पण जर तुमच्याकडे ऊन येत नाही आहे तर अशा हवेशीर जागेवर सुकवा. कारण काय आहे ना, ही बाजरी जे काही पीठ आपण तयार करतो ते बरंच ओलं असतं आणि जर हवा खेळत राहिली नाही तर याला बुरशी येऊ शकते, कारण हे सांडगे वाळायला असे खूप 2 दिवस तरी खूप जास्त ओलसर असतात. त्यामुळे जर ऊन येत नाही आहे तर ॲटलिस्ट हवेशीर जागा ठेवा, खिडक्या वगैरे अशा उघड्या ठेवा आणि मग हे घरामध्ये सुकवून घ्या. फक्त सांडगे तयार झाल्यानंतर किंवा हे खारोडे तयार झाल्यानंतर असे एका ताटामध्ये पसरून कमीत कमी 1 ते 2 तास ऊन द्या, कारण याला वर्षभर साठवायचं आहे तर ते टिकून राहायला पाहिजेत. तर आपले खारोडे तयार झालेले आहेत, आता याला तळून बघूया. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. असं तेल मध्यम गरम असलं पाहिजे. खूप जर कमी गरम तेल असेल ना तर हे सांडगे असे नीट तळले जात नाहीत, खूप जास्त कडक होतात. तसं तर काय ना, हे सांडगे आपण कच्चे असेच जरी खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात, एकदम खुसखुशीत झालेले आहेत, कारण पीठ आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता याला मंद आचेवर चांगलं खुसखुशीत तळून घेऊ. तर सांडगे तळून झालेले आहेत, काढून घेऊया.
तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त बाजरीचे खारोडे केले. तळल्यानंतर इतके खुसखुशीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. खरं तर हे असे न तळता सुद्धा खूप छान लागतात. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. 1 किलो बाजरीचं प्रमाण सांगितलं आहे, शिजवण्यासाठीचं टायमिंग व्यवस्थित सांगितलं आहे, तसं तुम्ही फॉलो करा म्हणजे मग सांडगे व्यवस्थित तयार होतील, त्याचा चुरा होणार नाही. कारण जर ते कच्चं राहिलं तर त्याचा चुरा होऊ शकतो, सुकल्यानंतर एकदम असा भुगा होतो. तर तुम्ही पण इथं सांगितलेलं प्रमाण, टायमिंग आणि टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला पहिल्या प्रयत्नात सुद्धा सांडगे किंवा खारोडे व्यवस्थित जमतील. आमच्याकडे याला बाजरीचे सांडगे म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.